नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील संविधान प्रतिकृतीची विटंबना प्रकरणात शहीद सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. तसेच निरपराध तरुण महिलावर दाखल केलेले गुन्हे वापस घेण्यात आलेले नाहीत. सूर्यवंशी मृत्यू प्रकरण व अमानुष मारहाण प्रकरणात अधिकारी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करणारे निवेदन यासाठी गेल्या 32 दिवसापासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदान या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. आंबेडकरी समाजाचे हे धरणे आंदोलन सुरू असून या धरणे आंदोलनाचा 32वा दिवस. बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव इंजि.अनिरुद्ध रणवीर यांनी आंदोलनाला संबोधित केले.
सगळ्या भीमसैनिकांपैकी जर विचारलं की बाबासाहेबांच्या संविधानामधलं पहिलं कलम कोणतं आहे ते सांगा बरं, किती लोकांना सांगता येते? ज्या संविधानासाठी आपण मरायला तयार आहे त्या संविधानामधलं एक कलम आपल्याला सांगायला याही गोष्टीचा विचार करावा लागेल. म्हणजे फक्त भावनिक होऊन चालणार, भावनेसोबत आपल्याला बुद्धीचा सुद्धा वापर करावा लागेल. मला सांगा, इथं बसलेले बऱ्याच महिला आहेत, ते रेग्युलर आंदोलनामध्ये राहायच्या. वाकोडे बाबांनी आंदोलन केले, किती लोकांवर केसेस व्हायच्या? फार कमी लोकांवर केसेस व्हायच्या माझ्या माहितीप्रमाणे. कारण जे आंदोलन केलं जायचं, आंदोलन करण्याचा अधिकार कोणी दिला आपल्याला? बाबासाहेबांनी दिला, संविधानामध्ये दिला, 19व्या कलमात दिला. आपल्याला शांततेत विनाशस्त्र एकत्रित जमण्याचा अधिकार आहे, संविधानामध्ये दिला. तुम्हाला आंदोलन बी करायचं असेल तर नियम काय? एक प्रत कलेक्टर ऑफिसला, ज्याच्या विरुद्ध आंदोलन करायचं त्याला एक प्रत, आणि एक प्रत SP ऑफिसला पोलीस तुम्हाला संरक्षण देतात. अशी आंदोलन करण्याची बाबासाहेबांच्या. आता या गोष्टी काय झाल्या, आपण अति भावनिक झालो. बुद्धीचा आणि मनाचा जर आपण बरोबर जर समतोल ठेवला असता तर असा प्रकार झाला, बरोबर आहे. आणि मला सांगा, संविधान जे आपण संविधान म्हणतो, बाबासाहेबांनी कुठं बसून लिहिलं हो संविधान? मुंबईत बसून लिहिलं का? कलकत्त्यात बसून लिहिलं का? कुठं बसून लिहिलं? दिल्लीमध्ये बसून लिहिलं. कुठं बाबासाहेबांनी संविधान कुठून लिहिलं? दिल्लीच्या संविधान दिल्लीमध्ये बसून लिहिलं. मग संविधान जर वाचवायचं असेल तर मार्ग काय? संविधान जर लागू करायचं असेल ते मार्ग काय? संविधान जर खऱ्या अर्थानं लागू झालं तर आपल्यापैकी कोणी गरीब राहणार राहताल का? बाबासाहेब म्हणले, मी हे संविधान तर लिहिलंय, पण हे संविधान जर तुम्ही चुकीच्या लोकांच्या हातात दिलं तर तुम्हाला याचा काही फायदा होणार. चुकीचे लोक कोणते? गांधीजीला मानणारे गांधीवादी लोक बरोबर आहेत का? नाही. गांधीजीने बाबासाहेबाला काय केलं? आयुष्यभर त्रास दिला. गांधीवादी लोक बरोबर नाहीत, मनुवादी लोक बरोबर नाहीत. आणि म्हणून तुम्हाला जर तुमचं संविधान वाचवायचं असेल, तुमचं संविधान लागू करायचं असेल तर तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनावं लागते. म्हणजे तुम्हाला बाबासाहेबांच्या विचारधारेचा एक पक्ष स्थापन करून त्याचं सरकार दिल्ली आणि मुंबईमध्ये बसवावं लागतं. तर खऱ्या अर्थानं तुमचं संविधान काय होऊ शकते, वाचल्या जाऊ शकते आणि लागू सुद्धा केलं जाऊ शकते. पण आपण या गोष्टी करत, मला सांगा, भगवान बुद्ध म्हणतात माणसं तोडल्यावर ताकद बनती का जोडल्यावर? जोडल्यावर ताकद बनती, बरोबर आहे. बाबासाहेबांनी काय फक्त एका जातीसाठी काम केलं का? बाबासाहेब म्हणले मला संविधान लिहिताना फारसा विचार करावा लागला, कारण संविधान मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याकडे पाहून लिहिलं. आता मला सांगा, याच्यामध्ये उपस्थित किती महिला मराठा समाजातून आहेत? मग का नाही? कारण आपण त्यांना कुठेतरी समजून सांगण्यामध्ये, सोबत घेण्यामध्ये कमी पडतो. तरी आपण प्रयत्न केला पाहिजे. बघा, कोणती गोष्ट होत नाही म्हणल्यावर बरं ठीक आहे, सगळ्यासाठी लिहिले, हे संदेश आपल्याला घेऊन जावं लागतं. बरं, आपण संघर्ष करतोय, आपल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि आपण आपला संघर्ष कुठं आहे समजत नाही, समजून सांगायचं म्हणून काय आपल्या समोर संघर्ष आहे, येत नाहीत आणायचं, हे काय आपला संघर्ष आहे आणि हा संघर्ष आपल्याला करायचा आहे. सावित्रीबाई फुलेने शाळा सुरू केली, किती महिला आल्या? शाळा कोणासाठी चालू केल्या होत्या? महिलांसाठी चालू केल्या होत्या. किती महिला आल्या? 5. ज्यांच्यासाठी शाळा चालू केली होती त्यांनी सावित्रीबाई फुलेला काय केलं? शेण फेकून मारलं. 5 मुलीपासून शाळा केली, आज शाळा किती मुलींपर्यंत पोहोचली? त्यांनी हार मानली का? ते म्हणले का मुली शाळेत येणार? आज आल्या, त्यांनी शाळा संस्था चालवली, वेळ लागला, वेळ लागला आणि त्यांनी समजून सांगितलं, समाजामध्ये बदल घडवला आणि आरक्षण बी त्यांना भेटणार आहे, बाबासाहेबांच्या संविधानानंच मिळणार आहे. आपल्याला वेगवेगळ्या समाजामध्ये जाऊन बाबासाहेबांच्या संविधानाचं महत्व पटवून दिलं पाहिजे आपण. आणि सगळ्यात जर महिला इथं, सगळ्या समाज जर इथं आला तर खऱ्या अर्थानं या संविधानाचा खरा जागर आपण केला असं आपण समजू शकतो. आणि आपण तर बाबासाहेबांसाठी मरणारे लोक आहेत, आपल्याला कोणी इथं बोलवलेलं? आज आपण आपल्या घरातले कामधामं सोडून इथं रात्रंदिवस संघर्ष करत आहोत, फक्त एकट्या बौद्ध समाजासाठी नाही, संविधानासाठी. संविधान कोणाचं आहे? सगळ्या लोकांचं संविधान आहे. आणि हे काम करताना आपल्याला त्रास होतोय. आपल्या महापुरुषांना बी झाला. बाबासाहेबाला किती मुलं होते? तीन मुलं, 3-4 मुलं बाबासाहेबांच्या याच्यामध्ये वारले. ज्यावेळी बाबासाहेबांचा गंगाधर वारला त्याच्यावेळी त्याला कफन घालायला सुद्धा रमाबाईकडे पैसे नव्हते. त्या परिचयामधून बाबासाहेबांना काम केलं आणि काम करून त्यावेळी बाबासाहेबाला तरी कुठं माहित होतं एवढा चांगला दिवस आपण देऊ शकतो कधीतरी आपल्या आयुष्यातील, आपल्याला तरी कुठं माहित होतं. पण आला की नाही आला?
ज्या लोकांना कोणी विचारत नव्हतं, आज आपल्याला मान सन्मान स्वाभिमानाचं जीवन मिळालं की नाही मिळालं? आणि हे मान सन्मान आणि स्वाभिमानाचं जीवन टिकवण्यासाठी आणि पुढच्या पिढीला देण्यासाठी म्हणून आपण संघर्ष करत आहात. आपल्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक. आणि या ठिकाणी जे आमचे सुधीर भाऊ साळवे असतील, राहुल घनसावंत असतील, या ठिकाणी आमचे लखन जामकर असतील आणि प्रत्येक जण जो जो कोणी हा मंच उभा करण्यासाठी इथं पेंडॉलचा खर्च आहे, या सगळ्यांचं मला फार कौतुक वाटते. कुठल्याही पद्धतीचा स्वार्थ न ठेवता या ठिकाणी हे सगळे आपले युवा वर्ग आणि या ठिकाणी बसलेले महिला वर्ग हे बाबासाहेबांच्या संविधानासाठी आपला वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून सगळ्यांनी हे त्यागाच्या आधारावर हे आंदोलन उभं केले. या आंदोलनाचा शेवट नक्कीच आपल्याला न्याय मिळून होईलच, पण नंतरही सुद्धा न्याय मिळाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला रात्रंदिवस बाबासाहेबांच्या संविधानाचं महत्व बौद्ध समाज व्यतिरिक्त सगळ्या समाजाला समजून सांगून आपसामध्ये जोडायचं आहे. आणि बाबासाहेबांना सांगितलेली शासनकर्ती जमात बनण्यासाठी आपला असाच वेळ हे आंदोलनापुरता नाही, शेवटच्या श्वासापुरता पर्यंतचा आपल्याला सगळा वेळ बाबासाहेबांच्या भीम कार्यात लावायचा आहे आणि भीम मार्गाने चालून बाबासाहेबांचं संविधान वाचवायचे आणि लागू करून आपल्या पदरामध्ये आणखी चांगले दिवस आणायचे, आणखी स्वाभिमानाचे दिवस आणायचे. आणि मला वाटतंय या आंदोलनाला न्याय 100% मिळणार आहे, कारण आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी योगदान लागलेलं आहे. इथं फक्त वेळेचं योगदान लागलेलं नाही, इथं बऱ्याच लोकांनी इथं पैशाचं योगदान दिलेलं आहे, आपल्या बुद्धीचं योगदान दिलेलं आहे आणि या सगळ्या योगदानाचं नक्कीच फळ आपल्याला मिळेल. आणि जे विशिष्ट मंडळ आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला गेलेलं आहे ते येऊन नंतर आपल्याला पुढचा विषय समजून सांगतीलच की आंदोलनाची पुढची दिशा काय असेल. आपण सगळे मिळून त्यांच्यासोबत राहू आणि नक्कीच या आंदोलनाला यश मिळेल या अपेक्षेसहित, या आशेसहित मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी संयोजकांनी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.